अकोला शहरात गँगवॉर सुरू आहे का, असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. खदान पोलीस स्टेशन हद्दीतील CCTV footage viral झाले असून यात एकमेकांवरती धारदार शस्त्रांनी वार करताना तरुण दिसत आहे. आपसी वादातून एकाचा बळी गेला असून 3 जण जखमी असल्याची माहिती आहे. शहरातील जैतवन नगरमध्ये एका युवकावर किरकोळ कारणावरून चाकू हल्ला झाल्याची घटना घडली. युवकाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले, मात्र त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केले. त्याचबरोबर त्याचे 3 साथीदार गंभीर जखमी झाले आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळावर खदान पोलीसही दाखल झाले. 19 वर्षीय मृत युवकाचे नाव करण दशरथ शितळे आहे. आईला पगार घेऊन येतो असे सांगून निघालेल्या करणला मारहाण होत होती. त्याने ही माहिती आईला फोनवर दिली. आई त्याला वाचवण्यासाठी पोहोचेपर्यंत करण रक्ताच्या थारोळ्यात खाली पडलेला होता, असे करणच्या आईने सांगितले आहे.
नाही, रविवारचा दिवस आहे, पोरं घरी होते. कामावून घरी आला, हप्ताभर काम करते आणि आज घरी ठेवलं त्याले, तर ते म्हणजे सुट्टीच होती, पगारीचा दिवस होता म्हणून घरी ठेवलं त्याले. तर ते पोरग गेलं म्हणे, आई मी येतो म्हणे, एकूण पगार आणतो, मी येतो. तर ते पोरासंग तिकडेच राहिलं. मग मी घरातली साफसफाई करायला देखली, मा पोरीचं लग्न आहे मोठ्याचं. तर ते असा निरोप आला की आई ये म्हणले का नाही मारू राहिले हे लोक, म्हणून मी येऊ राहिली. तर मग पोराची तिकून आल्याबरोबर पाहतो ते लाशच दिसली. तर मग फक्त एवढंच सांगलं त्यांना की बा मला मारू राहिले, हे नाही माहित की काय खूप चालू काय नाही.
कोण कोण मारलं, काय नाव?
विक्की आणि परशी, परशी काय एक कोण आहे तो ते, कारण की नाव नाही मला माहित. आता तिकडल्या लोकांची मी काय नाव घेऊ, पण परची खाय.